नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांचं स्वागत आहे आपल्याच tikkar marathi police bharti या YouTube चॅनलवर. मी नीता घुले पानसरे तुमचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करते. आपण घेत आहोत सामान्य विज्ञानाची सिरीज, ज्यामध्ये आपण सगळे PYQ question include केलेले आहेत. तुम्हाला कुठेच PYQ बघण्याची आणि शोधण्याची गरज पडणार नाही, अशा पद्धतीने आपले लेक्चर डिझाईन झालेले आहेत आणि त्याच पद्धतीने आपण लेक्चर घेतो की सगळे PYQचा तुमचा इथे अभ्यास झाला पाहिजे. म्हणून लेक्चरला शेवटपर्यंत बघायचं आहे, सेशनच्या लिंकला जास्तीत जास्त शेअर करून घ्यायचं आहे आणि आपला ॲप सुद्धा आहे, ॲपला तुम्ही डाउनलोड करून ठेवा, तुम्हाला हे सगळं PDF पूर्ण ॲपमध्ये अवेलेबल आहे. ठीक आहे, तर सुरुवात करूया आपण आपल्या आजच्या लेक्चरला. तर बघा, पहिला प्रश्न काय दिलेला आहे, डायलिसिस हा जो उपचार आहे तो कोणत्या आजारांसाठी केला जातो? डायलिसिस म्हणजे काय बघा, शरीरामध्ये जेव्हा आपलं रक्त फिल्टर नाही होत आहे ना, रक्ताचं शुद्धीकरण होत नाही, त्यावेळी काय होतं, युरिन फॉर्मेशन होत नाही. कारण ब्लड प्युरिफाय होईल तेव्हाच युरिन फॉर्मेशन होईल. मग हे जेव्हा होत नाही तर आपण बाहेरच्या मशीनचा काय करतो, इथे उपयोग करून घेतो है ना. मग हे कधी होणार, तर जेव्हा मूत्रपिंडांचे आजार असतील, म्हणजे किडनीचा आजार असेल तेव्हा डायलिसिस केलं जातं. पर्याय नंबर तिसरा योग्य. आता मधुमेह झाला असेल तर इन्सुलिनची मात्रा दिली जाते, हृदयविकार असेल तर अँजिओप्लास्टी हे सर्व केलं जातं, बायपास सर्जरी केली जाते. रक्तदाब जास्त वाढला असेल त्याला कमी करण्याचा प्रयत्न केला जातो. रक्तदाब वाढण्याच्या एक टर्म आहे त्याला आपण हायपर टेन्शन म्हणतो, रक्तदाब कमी झाला त्याला हायपोटेन्शन म्हणतो. पण डायलिसिस म्हणजे काय की शरीराचं जे रक्त प्युरिफाय नाही होते त्याला बाहेरून प्युरिफाय करून घेणे. ठीक आहे, आणि शरीराचं रक्त प्युरिफाय करण्याचं कार्य कोणाचं आहे, किडनीचं आहे. किडनीमध्ये काय असतात, नेफ्रॉन्स, नंबर ऑफ नेफ्रॉन्स आहे किडनीमध्ये, ते किडनीचे कार्यात्मक व रचनात्मक घटक आहेत, हे लक्षात ठेवायचं आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, डॅश डॅश यामध्ये डी हे जीवनसत्व भरपूर प्रमाणात आढळते. तर डी जीवनसत्वाचं रासायनिक नाव काय आहे? प्रत्येकाने जो लेक्चर करत आहे ना प्रत्येकाने मला कमेंट करून सांगायचं आहे की डी जीवनसत्वाचे रासायनिक नाव काय. ठीक आहे, उद्याच्या लेक्चरमध्ये मी वाटलं तर तुमचे सगळ्यांचे नाव आपण घेऊन टाकेल, कोणी कोणी केलेत लेक्चर. कारण तुम्हाला जोपर्यंत रासायनिक नावं जमणार नाही तुम्हाला काहीच गोष्टी कळणार नाही. पोषण व आहार या चॅप्टरमध्ये बरेच असे प्रश्न विचारले जातात ज्यामध्ये तुम्हाला रासायनिक नाव हे नंबर 1 ला असतं, रासायनिक नाव आलंच पाहिजे. तर डी जीवनसत्वाचं रासायनिक नाव सांगायचंय, ते कशातून मिळतं, तर डी जीवनसत्व आपल्याला सर्वांना माहिती आहे सूर्यप्रकाशातून मिळतो आपल्या स्किनवरती. स्किनची जी लेअर आहे याच्यामध्ये काय स्टेरॉइड्स असतात काही प्रकारचे, त्याच्यामध्ये जेव्हा सूर्याचे किरण पडतात तर त्यांचं रूपांतर होतं जीवनसत्व डी मध्ये. ठीक आहे, मग एक झालं सूर्यकिरण, पण इथे सूर्यकिरणचं काही दिलेलं नाहीये, मग काय आन्सर येईल, गव्हाचा मैदा, गाईचे तूप, कॉड लिव्हर ऑइल आणि आंबा व फणस. तर जीवनसत्व डी हे भरपूर प्रमाणामध्ये तुम्हाला कॉड लिव्हर ऑइल मध्ये मिळतं, पर्याय नंबर तिसरा योग्य. ठीक आहे, then जाऊया पुढच्या प्रश्नावर. खालीलपैकी कोणत्या पेशी रोगजंतूंचा प्रतिकार करू शकतात?
रोग जंतूंना मारायचं, रोगजंतूंचा प्रतिकार करायचा, शरीरामध्ये जर ते प्रवेश करून गेले असेल तर त्याच्या विरोधामध्ये अँटीबॉडी तयार करायचं, हे सर्व काम आपल्या शरीरामध्ये सैनिकी पेशी करतात. मग सैनिकी पेशींना काय म्हणतो आपण? पांढऱ्या पेशी म्हणतो. व्हाईट ब्लड सेल ह्याला काय म्हणतो आपण? सैनिकी पेशी म्हणतो. व्हाईट ब्लड सेलचे 5 टाईप पडतात, त्यामध्ये एक आहे कण असलेले, हे ना, तुम्हाला हे सर्व माहिती आहे तरीही लिहून देते जे नवीन विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी. कण असलेले, त्याच्यानंतर असतात कण नसलेले. कण म्हणजे काय? ग्रॅन्युअल्स. कण म्हणजे काय? ग्रॅन्युअल्स. ठीक आहे. मग कण असलेल्यांमध्ये पडतात पुन्हा 3 प्रकार. एक आहे न्यूट्रोफिल, है ना, दुसरा आहे बेसोफिल, तिसरं काय येईल? ॲसिडोफिल, है ना. समजत आहे. त्याच्यानंतर कण नसलेल्यांमध्ये 2 पुन्हा प्रकार पडतात. पहिला आहे लिम्फोसाइट आणि दुसरा आहे monocyte. Okay, lymphocyte and monocyte. Eosinophil बघा, न्यूट्रोफिल, ॲसिडोफिल आणि इओसिनोफिल. ओके, इओसिनोफिल आहे हा इथे, तर हे लक्षात ठेवायचं आहे, इथे कन्फ्युजन व्हायचं नाही. तर ह्याच्यामध्ये काय असतात? कण असतात. कण असण्याचा अर्थ काय होतो? हे बघा, ही पेशी आहे, त्याच्यामध्ये असे ग्रॅन्युअल प्रेझेंट असतात जे अँटीबॉडी तयार करतात, अँटी ॲलर्जिक म्हणून कार्य करतात. हे कोण करतं? कण असलेले करतात. आणि हे जे लिम्फोसाइट आणि मोनोसाइट आहे हे कशामध्ये कार्य करतात? प्रतिकार क्षमतेमध्ये. प्रतिकार क्षमता वाढवण्यासाठी कार्य करतात, रोग प्रतिकार क्षमता वाढवायला कार्य करतात. मग रोगजंतूला मारायचं काम कोणाद्वारे केलं जातं? तर पांढऱ्या पेशीद्वारे केलं जातं. पांढऱ्या पेशी ह्या 3 ते 4 दिवस जगतात. कुठे तयार होतात? तर अस्थिमज्जेमध्ये म्हणजे बोन मॅरोमध्ये तयार होतात. समजलं असेल तर पटकन सेशन लाईक करून घ्यायचंय, लिंकला जास्तीत जास्त शेअर करायचंय पटकन फास्टमध्ये. पुढचा प्रश्न बघण्याआधी निश्चय बॅच बघणार आहोत. निश्चय बॅच ही tikkar मराठीची 12 नंबरची बॅच असून आतापर्यंत आपल्या 11 बॅच यशस्वी झालेले आहेत. सातत्य आणि संघर्षाच्या निश्चयातूनच तुम्हाला पोलीस भरतीचे यश प्राप्त होईल. तुमच्या मनातील निश्चय पूर्ण करण्यासाठीच tikkar marathi निश्चय बॅच घेऊन आलेली आहे. या बॅचचे फीचर्स मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे, पण लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. ऑफर आपण ठेवलेली आहे, ऑफर सुरूच राहणार आहे. यंदा निश्चय पक्काच, कशाचा? तर आपल्या वर्दीचा, आपल्या स्वप्नांचा. पुढचा प्रश्न बघा, खालीलपैकी कोणता पचन संस्थेचा भाग नाही? पचन म्हणजे काय? ती कॉम्प्लेक्स फूड, ठीक आहे, कॉम्प्लेक्स फूड, कॉम्प्लेक्स जे अन्न आहे ह्याला काय करायचं? सिम्पल मध्ये कन्वर्ट करायचं, है ना. Complex food convert into simple form ह्याला म्हटलं जातं पचन.
है ना. जटिल अन्न आहे, त्याला काय करायचंय आपल्याला? साध्या रूपात कन्वर्ट केल्यानंतरच काय होणार आहे, ते आपल्या ब्लड स्ट्रीममध्ये ॲब्झॉर्ब होणार आहे. तर मग जठरामध्ये, लहान आतड्यांमध्ये, यकृतामध्ये गोष्टी होतील. फुफ्फुसामध्ये होतात का? नाही, कारण तो पचन संस्थेचा भाग नाहीये. फुफ्फुसांमध्ये फक्त काय केलं जातं? कार्बन डायऑक्साईडला रिमूव्ह केलं जातं आणि ऑक्सिजनला ऍड केलं जातं. हे कुठे होतं? फक्त फुफ्फुसांमध्ये केलं जातं. ठीक आहे, म्हणजे तो अन्न नलिके म्हणजे तो पचन संस्थेचा भाग नाहीयेत. कोण? फुफ्फुसे. बाकी जठरामध्ये 3-4 तास अन्न स्टोअर केलं जातं, तुम्हाला माहिती आहे. लहान आतड्यांमध्ये पूर्ण अन्न पचवलं जातं, पूर्ण. ठीक आहे, कार्बोदके, फॅट, प्रथिने सगळ्यांना पचवलं जातं. यकृतामधून बाईल ज्यूस सिक्रेट होतो, जे काही अन्न पचनाला कार्य करत असतं. ठीक आहे, समजलं असेल तर जाऊया पुढच्या प्रश्नावर. बघा, पेसमेकर हे डॅश डॅश विकार असलेल्या रुग्णांकरता वापरले जाते. पेसमेकर काय आहे याच वर्षी विचारलेला प्रश्न. पेसमेकर तर आपल्या हृदयामध्ये 4 कप्पे असतात ना, किती असतात? 4 कप्पे. ह्या पेसमेकरला SA node पण म्हणतात. काय म्हणतात? SA node सुद्धा म्हणतात. आणि हे उजव्या अलिंदामध्ये प्रेझेंट असतं. कुठे असतं? उजव्या अलिंदांमध्ये प्रेझेंट असतं. आता हे काय करतं? इथून इम्पल्स जनरेट करतं. काय करतं? इम्पल्स जनरेट करणं म्हणजे काय, जे आपल्या हृदयाचं आकुंचन होत आहे, प्रसारण होत आहे, जे इम्पल्स कॅरी होत आहे ते SA नोडद्वारे केले जातात. मग समजा ते जर खराब झालं तर आपल्याला आर्टिफिशियल पेसमेकर बसवावं लागतं, त्याच्याशिवाय आपले इम्पल्स पडणारच नाही, जनरेटच होणार नाही. ठीक आहे, मग SA node आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे, ते आपल्या हृदयाशी रिलेट करतं, म्हणून याचा आन्सर काय येईल? हृदयाच्या विकार असलेल्या व्यक्तींना पेसमेकर बसवलं जातं. आर्टिफिशियल पेसमेकरचे पण 2 टाईप असतात, एक परमनंट असतं, एक टेम्पररी असतं. पण तेवढं सगळं आपल्याला पोलीस भरतीमध्ये विचारलं जाणार नाही. फक्त पेसमेकर कशासाठी असतं? तर हृदयाच्या विकार झालेल्या रुग्णांकरता असतं. ठीक आहे, पुढचा प्रश्न बघा, पेशींच्या अनियंत्रित वाढीस काय म्हणतात रे? पेशी आहे, ठीक आहे, पेशी इतक्या वाढत चालल्या आहे, अनवॉन्टेड ग्रोथ ऑफ सेल, काय म्हणणार त्याला? एड्स म्हणणार का? नाही. एड्स कशामुळे होतो? HIV व्हायरसमुळे, म्हणजे काय? ह्युमन इम्युनो डिफिशियन्सी व्हायरस, याच्यामुळे होतो एड्स. कर्करोग, कुष्ठरोग. कुष्ठरोग कोणामुळे होतो? एक जंतू आहे कुष्ठरोगाचा, काय नाव आहे त्याचं? मायक्रोबॅक्टेरियम लेप्री, है ना. त्याच्यानंतर आहे मलेरिया. मलेरिया तर डासाच्या चावण्याने प्रोटोझोअन आजार आहे हा. मग उरलं कोण? कर्करोग. कर्करोग मीन्स what? Cancer. म्हणजे कॅन्सर कधी होतो? जेव्हा पेशी नको त्या ठिकाणी जास्तीत जास्त वाढत गेल्या, पेशी विभाजन जास्तीत जास्त होत गेली, तेव्हा काय होणार? कर्करोग होणार. म्हणजे जिथे पेशींची गरज नाहीये तिथे पण त्या वाढल्यानंतर गाठ तयार होते, त्याला आपण ट्यूमर म्हणत असतो. मग ते ट्यूमर थोडंसं असेल तर तुम्ही शस्त्रक्रिया करून त्याला काढू शकतात, पण ते पूर्ण बॉडीमध्ये वाढत गेलं तर आपण त्याच्यावर इलाज नाही करू शकत नंतर, है ना. मग हे काय आहे? एक सौम्य असतं ट्यूमर आणि एक कसं असतं, एकदम दुर्दम्य असतं, ज्याला तुम्ही नाही काढू शकत. तर हे कशाचं आहे? अनियंत्रित वाढीस काय म्हणतो पेशीच्या? कर्करोग म्हणतो, कॅन्सर म्हणतो. पर्याय नंबर दुसरा योग्य. प्रत्येकाने सेशन लाईक करून लिंकला शेअर करायचं आहे.
आता आपण बघणार आहोत आपल्या tikkar marathi बॅचचे फीचर्स. जी बॅच निश्चय बॅच तुमच्यासाठी आणलेली आहे त्या बॅचचे काय काय फीचर्स आहे, काय मिळणार तुम्हाला बॅचमध्ये. दररोज 4 तास लाईव्ह लेक्चर मिळणार आहे 3 महिन्यांपर्यंत, रेकॉर्डेड लेक्चर 6 महिन्यांपर्यंत मर्यादित वेळेस मिळणार आहे. स्पेशल PYQ 2-3 वर्षांचे दररोज टॉपिकनुसार MCQ आणि PDF available असणार आहे. ई बुक विषयानुसार 10 ई बुक मिळणार आहे. तुमचे 5 विषय असतात, 10 ई बुक मिळतात, म्हणजे प्रत्येक विषयाचे 2, एक सब्जेक्टिव्ह अँड एक ऑब्जेक्टिव्ह मिळतं. चालू घडामोडीचं 3 बुक मिळणार, मासिक, त्रैमासिक, 6 मासिक. बघा एवढे सगळे फीचर्स देणारी फक्त tikkar marathiची निश्चय बॅच असणार आहे. 100+ सराव प्रश्नपत्रिका संच स्पष्टीकरणा सकट मिळणार. डाऊट सेशन होणार आहे, ऑडिओ व्हिज्युअल वीकली. आता डाऊट सेशन मध्ये काय असतं बघा, आपलं जे डाऊट सेशन घेतलं जातं ही आपल्या बॅचचे फीचर्स आहे आणि खूप जास्त वैशिष्ट्य असलेलं. जोपर्यंत तुमचा डाऊट क्लिअर होत नाही एखाद्या सब्जेक्टचा, एखाद्या टॉपिकचा, तोपर्यंत पुढे तुम्हाला शिकवलं जात नाही. सो पहिले काय केलं जातं, डाऊट सेशन तुमचं घेतलं जातं. त्यानंतर कोर्स संपल्यानंतर 10 लाईव्ह मॉक टेस्ट सुद्धा दिल्या जातात आणि हे सर्व फक्त आणि फक्त तुम्हाला 599 मध्ये मिळतं. त्यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे पोलीस. ठीक आहे, ऑफर सुरूच आहे, लवकरात लवकर ऍडमिशन घ्या. ही ऑफर कधीपर्यंत आहे हे नाही सांगता येणार. आता बघा DNA चे सविस्तर रूप कोणते. DNA काय आहे, आपल्या शरीरामध्ये असलेलं ऍसिडचं नाव आहे DNA. DNA मध्ये कोण असतात, आपले जीन असतात, म्हणजे काय असतात, जनुके प्रेझेंट असतात. ठीक आहे, मग DNA चं विस्तारित रूप काय झालं, डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. डीऑक्सीचा अर्थ काय होतो, ह्याच्यामध्ये ऑक्सिजनचे किती घटक आहेत, 2, म्हणून डायऑक्सी है ना, 2 आहे त्याला डाय म्हटलं जातं, म्हणून deoxy ribonucleic acid means what, DNA. RNA चा काय येणार, रायबोन्यूक्लिक ऍसिड. RNA चा काय येणार आहे, रायबोन्यूक्लिक ऍसिड. DNA चा डीऑक्सी रायबोन्यूक्लिक ऍसिड. ठीक आहे, यांच्या रचनेमध्ये थोडाफार फरक तुम्हाला बघायला मिळेल. शक्तीचे मूल्य काय, शक्ती मोजताना काय करावं लागेल, बल अधिक वेग, बल गुणिले वेग, बल भागिले वेग भागिले बल, बल आणि वेग. काय येईल मग आन्सर? शक्तीचे मूल्य कसं काढणार आपण, बलचा गुणिले करावं लागेल तुम्हाला, बल गुणिले वेग, तेव्हा काय निघणार, शक्तीचे मूल्य निघणार. म्हणजे पर्याय नंबर दुसरा योग्य. हा आपण भौतिकशास्त्रामध्ये विचारलेला प्रश्न आहे. ज्यांनी सेशन लाईक केलेलं नाही अजूनपर्यंत, पटकन लाईक करून घ्यायचंय. बघा जसं की मी तुम्हाला सांगितलं ऑफर सुरू आहे, निश्चय बॅचची फी होती 2500 रुपये, बट ऑफरमध्ये तुम्हाला फक्त 599 ला ही बॅच अवेलेबल आहे. यासाठी कुपन कोड यूज करायचा आहे पोलीस. ऑफर सुरूच आहे, आजच प्रवेश करायचा आहे लवकरात लवकर. बघा डॅश डॅशला पाण्याचे बाष्पात रूपांतर होते. आता पाण्याचे बाष्पात रूपांतर, पाणी तुम्ही उकळायला ठेवलं, त्याची डायरेक्ट वाफ झाली, डायरेक्ट बाष्प झाला, कोणत्या डिग्रीला होणार, 0 डिग्रीला तर तो बाष्प होणारच नाही है ना, गोठून जाणार. 100 डिग्री, 10 डिग्री, किती येणार आन्सर? तर पाण्याचे बाष्पात रूपांतर कधी होतं, जेव्हा ते त्याचा जो बॉइलिंग पॉइंट असतो तो किती असतो, 100 डिग्री सेल्सिअस एवढा असेल तर त्याचं रूपांतर बाष्पामध्ये होतं पाण्याचं. ओके, then आहे पुढचा प्रश्न, हा आलाय तुम्हाला युनिट्स मधून, है ना. युनिट्स म्हणजे काय? एककांमधून विचारलेला प्रश्न आहे. पास्कल हे कशाचे एकक आहे? पास्कल कशाचे? घनता, चाल, वेग, दाब. काय आन्सर येईल मग आपला? चला पटापट सेशनला ज्यांनी अजूनपर्यंत लाईक केलेलं नाहीये, लिंकलाही शेअर नसेल केलं, पटकन सेशन लाईक करून लिंकला शेअर करायचंय. आन्सर काय येईल? दाब. दाबाचे एकक काय आहे? पास्कल. तर हे होते तुमचे आजचे क्वेश्चन. तुम्हाला खूप छान पद्धतीने आजचे क्वेश्चन समजले असणारच आहे. जे चॅनलवर नवीन आहे, जे आजच लेक्चर बघत आहे, त्यांनी पहिले tikkar marathi police bharti चॅनलला सबस्क्राईब करायचं. आपला ऍप सुद्धा आहे, ऍपला डाउनलोड करून ठेवा. त्यानंतर भेटूयाच आपण नवीन क्वेश्चन सोबत. रनिंग नोट्स काढायचे आहेत, ठीक आहे. चला bye bye, take care, wish you all the best. Jai Hind, thank you.